अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज गणेश चतुर्थी आहे. गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येकाच्या घरामध्ये होत असतं. आज सगळीकडे गणपतीची स्थापना केली जाते. घरामध्ये, मंडळामध्ये, अशा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे गणपती स्थापन केले जातात. तसेच आम्ही सुद्धा आमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. पण आम्ही जी गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे तो शाडूचा आम्ही बनवलेला आहे. कारण ज्यावेळेला आपण विसर्जन करतो त्यावेळेला तो विरघळला जातो, म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी 2 महिने आधी ऑर्डर देतो. जे गणपती आम्ही वर्षाला जिथून आणतो, कुंभार काका म्हणून आहेत त्यांच्याकडे, आणि त्यांच्याकडे आम्ही ऑर्डर देतो. आणि ते ह्या वर्षी आम्ही असा छोटासा आणि सोनेरी कलरचा गणपती बनवून आणलेला आहे. तर अशी आमच्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. सगळे आरती नैवेद्य जे काय आहे ते उरकलेले आहे. आणि आता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पा दिवशी गणपती स्थापनेपासून अनंत चतुर्थीपर्यंत जवळजवळ जे गणपती आज गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत गणपती जे आहेत ते पृथ्वी तलावर अगदी जास्त प्रकट असे प्रकट स्वरूपात ह्या पृथ्वीवर असतात आणि त्यांचा आशीर्वाद आपण आपल्याला लवकर मिळत असतो. तर अशा ह्या गणपती बाप्पांच्या दिवशी म्हणजे आज शनिवारी आपल्याला अशी एक सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे. म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, नजरबाधा असेल, नकारात्मकता असेल, घरामध्ये काय अडचणी असेल तर सगळ्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा. उपाय जो आहे तो घरातल्या साहित्याचा आहे, वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार आहे. कुठलाही अंधश्रद्धा म्हणून मी उपाय सांगत नाहीये. उपाय जे मी सांगते ते अगदी जसे सांगितले तसे करत जा, तरच त्याचा फायदा होणार. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही उपाय बघितले, जसेच्या तसे केले तर त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच उपयोगी पडतो. तर बघा, आज शनिवार आहे आणि शनिवारी आपण जे काय उपाय करणार आहे, काळे तीळ घरामध्ये जाळणार आहे, त्या काळ्या तिळामुळे आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते. आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील तर आपल्या घरामध्ये पैसे टिकत नाही. कितीही कष्ट करता, काम करता, पैसे भरपूर येतात पण पैसे टिकत नाहीत. आलेले पैसे काही कारणानं निघून जातात.
पैसे न आल्यामुळे घरामध्ये भांडणं होणे, त्रास होणे, घरात वारंवार आर्थिक अडचणींना सामना करणे, घरामध्ये पैसा आलाय पण तो पैसा इलेक्ट्रिक वस्तू दुरुस्त करणे किंवा अजून काही दवाखान्याला घालणे ह्यासाठी हा पैसा खर्च होतो. तर तो पैसा खर्च नव्हता, आलेला पैसा टिकण्यासाठी हा उपाय करायचा. त्यानंतर बघा, पितृदोष असतील तर मुलांची लग्न न होणं, मुलांच्या शिक्षणात अडथळे, मुलांच्या नोकरीमध्ये अडचणी, मुलांच्या विवाहामध्ये अडथळे किंवा आपला जो व्यवसाय असेल व्यवसायामध्ये सुद्धा आपल्या वाढ न होणे, अडचणी येणं. त्यानंतर आपल्या घरामध्ये नकारात्मकता, बाहेरचं जर कोणी आलं, आपलं घर सुंदर आहे, घरात टापटीप आहे, घरात सगळं व्यवस्थित चालू आहे, एखादी व्यक्ती बाहेरची येते आणि ती व्यक्ती मनात म्हणत असते, बापरे ह्यांचं किती चांगलं चाललंय, ह्यांच्या घरात काही अडचणी नाहीत, हे किती सुखी आहेत, ह्यांच्या घरात सगळं आहे, हे किती भाग्यवान आहे, असं म्हणतात. आणि त्यावेळेला त्यांच्यातली नकारात्मकता आपल्या घरामध्ये उतरते. त्यावेळेला आपल्या घरामध्ये नकारात्मकता सुरू होते आणि आपल्या घरामध्ये भांडणं होणं, वाद होणं, घरामध्ये पैशाच्या अडचणी, नवरा बायकोंची भांडणं, घरामध्ये सतत कलह, वाद हे जे आहे ते घडत असतं. तर हे सगळं दूर करण्यासाठी आज एक मी छोटासा उपाय सांगणार आहे. हा संध्याकाळी तुम्ही 6 ते 9 या वेळेत करायचा आहे, कारण यावेळेला लक्ष्मी येण्याची वेळ आहे आणि ह्या वेळेला जो उपाय आपण करतो त्याचा फायदा आपल्याला निश्चितच लवकर उपयोगी पडतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला साहित्य काय लागणार आहे बघा, एक मातीची पंती किंवा कापूर जे जाळतो ते स्टँड, त्यात एक खोबऱ्याची अखंड वाटी घ्या किंवा खोबऱ्याचा तुकडा घ्या. तुमच्याकडे खोबऱ्याचा तुकडा असेल तर खोबऱ्याचा तुकडा घ्या, नसेल खोबऱ्याची अखंड वाटी असेल तर अखंड वाटी घ्या. त्यामध्ये 2 अखंड लवंग, ज्याला पुढे फूल असतं, न तुटलेल्या लवंग असते बघा, लवंगाच्या पुढे असं गोल फूल असतं, त्या फुलासह 2 लवंगा घ्यायच्या. त्यानंतर काळे तीळ चिमूटभर आणि 7 भीमसेनी कापूर आणि थोडंसं गाईचं तूप, हे साहित्य. तर काय करायचं, मातीची पंती किंवा कापूर जाळायचं जे स्टँड आहे त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा खोबऱ्याची वाटी ठेवायची आणि त्या वाटीवरती 2 लवंगा ठेवायच्या आणि त्यावरती काळे तीळ चिमूटभर तुम्ही ठेवायचे. आणि त्यानंतर 7 जे भीमसेनी कापूर आहे त्यातला एकच कापूरची वडी त्यात टाकायची आणि जो उपाय करणार आहे त्यानं त्या उपाय सुरू करत असताना मंत्र म्हणत म्हणत त्या 7 वड्या जाळायच्या आहेत. त्या संपूर्ण 7 ज्या कापराच्या वड्या आहेत त्या जळेपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर त्यात एक कापराची वडी टाकली आणि त्यानंतर 2-3 थेंब आपण गाईच्या तूप टाकायचं आणि हे प्रज्वलित करायचं. प्रज्वलित केल्यानंतर त्याचा धूर होतो. तुम्ही देवघरामध्ये बसून करू शकता किंवा गणपतीच्या जिथे गणपती स्थापना केलाय तिथे बसून केला तरी चालतं. हा धूर सगळ्या घरामध्ये पसरला जातो आणि त्यामुळं घरातली नकारात्मकता, दोष, अडचणी, पितृदोष, वास्तुदोष सगळं निघून जातं. तर हे जे आता तुम्हाला सांगितलं खापराची हे खोबरं, त्यावरती लवंग, त्यावरती चिमूटभर काळे तीळ आणि एक भीमसेन कापूर वडी टाकायची आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः असं म्हणत म्हणत ते कापूर त्या स्टँडमध्ये किंवा त्या पंतीमध्ये टाकत राहायचं. असं प्रत्येक 7 कापूर संपूर्ण जळेपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा धूर सगळीकडे घरामध्ये फिरवायचा. त्यामुळं तुमच्या घरातली नकारात्मकता, पितृदोष, वास्तू दोष आहेत ते सगळे निघून आले. कारण ह्या खोबऱ्याचं नारळामध्ये नकारात्मकता दूर करण्याचे खूप प्रभावी असं ताकद असते. तसंच काळे तीळ, शनिवारी गणेश चतुर्थी आली आणि शनिवारी काळ्या तिळाचा जर उपाय केला तर लवकर त्याचा आपल्याला फायदा होतो. तर असा हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत करायचा. त्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होणार. पैसे टिकतील, मुलांची लग्न होतील, मुलांच्या नोकऱ्या लागत नसतील होतील, नवऱ्याच्या नवऱ्याच्या व्यवसायामध्ये प्रगती होईल, तुमच्या घरामध्ये कलह असतील ते कलह दूर होतील. हे सगळं ह्या उपायानं कमी होईल. तर आज संध्याकाळी हा उपाय तुम्ही नक्की करायचा. त्यानंतर बघा, तुमच्या नवऱ्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काय कोणी कलह निर्माण केला असेल किंवा त्यांना तुमच्या आणि त्यांच्या प्रेमामध्ये कोण अडचण निर्माण करत असेल किंवा तुमच्या आणि त्यांच्या प्रेमामध्ये अडथळा निर्माण झाला असेल, नवऱ्याचं प्रेम तुमच्यावरचं कमी झालं असेल किंवा नवरा तुमच्यावरती सतत वारंवार भांडण काढत असेल, तुम्हाला त्याचा त्रास होत असेल, तर तुम्ही संध्याकाळी आज कच्चा दोरा म्हणजे धागा जो आहे तो धागा घ्यायचा आणि गणपतीजवळ त्या धाग्याला 7 गाठी मारायच्या आणि गणपतीच्या चरणाजवळ ठेवायचा आणि ओम विघ्नेश्वराय नमः म्हण 108 वेळा म्हणायचा आणि हा दोरा नवऱ्याच्या जवळ ठेवायचा, जे वॉयलेट असतं त्यामध्ये ठेवायचा. त्यामुळं तुमच्या नवरा बायकोंच्यात प्रेम वाढेल, नवरा बायकोंच्यामध्ये भांडणं असतील ते दूर होतील, नवऱ्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल जे कोणी गैरसमज केले असतील ते सगळे दूर होतील, तुमच्या दोघांच्यातलं अंतर वाढलं असेल तर ते सुद्धा दूर होईल. तर अशा पद्धतीनं आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय, मी सांगितलेले दोन्हीही उपाय करा. उपाय सोपे आहेत, साधे आहेत, पण खूप प्रभावशाली आहेत. मला 1-2 जणांनी कमेंट टाकल्या होत्या, तुम्ही हे उपाय सांगता हे खरे कशावरून, तर हे मी वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसारच सांगते. मी असे अजिबात उपाय सेवा तोडगे जे आहेत ते अजिबात कुठलेही सांगत नाही. त्यामुळं उपाय विश्वासानं ठेवा. बघा तुम्ही एखादं तुमच्या घरामध्ये पैसे टिकत नाहीत, वारंवार कोणीतरी आजारी असेल, नोकरी लागत नसेल, मुलाचं लग्न होत नसेल, तर एखाद्या गुरुजीकडे जाता आणि त्याला तुम्ही कुंडली दाखवता आणि तो हजारो रुपये खर्च करून तुम्हाला सांगतो हा खडा वापरा, ही शांती करा, ते करा, होम करा, विधी करा, हे सगळं सांगतो आणि तुम्ही विश्वास ठेवून 40-50 हजार रुपये खर्च करता, कमीत कमी 20,000 तर खर्च करताच करता. त्यावेळेला तुम्हाला फरक पडतो का लगेच? नाही. तर विश्वास ठेवून हा उपाय करा, तुम्हाला निश्चितच ह्या उपायाचा फायदा होईलच. मी सुद्धा हे जे उपाय सांगते ते करत असते, मला सुद्धा ह्या उपायांचा खूप फरक पडलेला आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी हे उपाय करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, संबंधित असतील, जे कोणी असतील ज्यांच्या घरामध्ये मुलांची लग्न होत नसतील, मुलांच्या नोकऱ्या लागत नसतील, पैसा टिकत नसेल, नवरा बायकोंच्यात भांडणं होत असतील, ती दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय तुम्ही शेजारी, मित्रमैत्रिणी, संबंधितांना शेअर करा. कोणाचं नाही कोणाचं चांगलं जर तुम्ही केला तर स्वामी समर्थ महाराज, गणपती बाप्पा आपलं नक्कीच चांगलं करत असतात, एवढं निश्चित लक्षात ठेवा. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाहीत, हे मी अगदी खात्रीपूर्वक सांगते. मी कधीच कुणाचं वाईट चिंतत नाही, कुणाला वाईट बोलत नाही. राग आला तर मी दोन शब्द तोंडावर सांगते, पण मी कधीच कुणाचं वाईट चिंतत नाही. तुम्हीही वाईट कुणाचं चिंतू नका. मनात एक ओटावर एक कधीच शिवू नका. मनात चांगलं ठेवा, ओटावर चांगलं ठेवा, तुमचं महाराज नक्की चांगलं करतील, गणपती बाप्पा चांगलं करतील. माझ्या व्हिडिओला जास्ती लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि प्रोत्साहन माझ्यावरती खूप आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांची खूप खूप मी आभारी आहे. माझ्या मुलीनं सुद्धा डेली व्लॉगचं सीमंतिनी गरुड हे जे यूट्यूब चॅनल सुरू केले, तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना अजून एकदा गणपती बाप्पांच्या शुभेच्छा. खूप खूप तुम्हाला सगळ्या गणपतींनी सगळ्यांना आशीर्वाद देऊ दे. श्री स्वामी समर्थ.